भरधाव टेम्पोच्या धडकेत दुचाकीस्वार महिलेचा मृत्यू. कारेगाव येथील फलकेमळा चौकातील घटना. भरधाव टेम्पोच्या धडकेत दुचाकीस्वार महिलेचा मृत्यू झाल्याची घटना पुणे अहिल्यानगर महामार्गावरील कारेगाव जवळील फलकेमळा चौकात मंगळवार तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली. या अपघातात दुचाकीस्वार महिलेची दोन्ही मुलं गंभीर जखमी झाल्यात. आरती गणेश सावंत, वयवर्ष तेहतीस, राहणार गंगा फेज तीन, जुडिओ मॉल पाठीमागे, बाबुराव नगर, शिरूर असा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वार महिलेचं नाव असून स्वराज गणेश सावंत वयवर्ष पंधरा, स्वरांजली गणेश सावंत वयवर्ष बारा अशी अपघातातील गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या लहान मुला मुलींची नावं आहेत. या अपघाताबाबत समजलेली माहिती अशी, आरती गणेश सावंत यांचे त्यांच्या दोन मुलांचा ऍक्टिवा स्कूटीवरून जात असताना भरधाव वेगातील अशोक लेलँड कंपनीच्या एम एच पंधरा जी व्ही एकाहत्तर ब्याऐंशी या क्रमांकाच्या टेम्पोनं त्यांच्या स्कूटीला पाठीमागून फलकेमळा चौकाजवळ जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झालाय. या अपघातात आरती सावंत यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या दोन लहान मुलांना शिरूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर टेम्पो चालक फरार झाला असून सिद्धार्थ इंद्रभान गिरमकर वयवर्ष अठ्ठावीस, राहणार उरळगाव, तालुका शिरूर यांनी अपघाताची तक्रार शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. उपनिरीक्षक चव्हाण या अपघाताचा पुढील तपास करत आहेत.